रामकृष्ण हरी. या करंज्या करा, अनारसे बनवायला. आज आम्ही अनारसे बनवतोय. हे बघा, एवढे झाले बरं का, मस्त एवढे झाले. आता आता अजून एवढे करायचे, भरपूर आहे बरं का. हे बघा, याच्यात पण पीठ आहे अजून एवढं. चार किलोच्या करायच्या आहे, चार. कटाळा आलाय करायचा अनारसा. हे बघा, अनारसा काय एवढ्या एवढ्या नाही बनवते मी. हे बघा, या मोठ्या मोठ्या बनवते. एवढ्या अनारसा आहे ना, एवढ्या पुढे आहे ना, शहरामध्ये एवढ्या पुड्या बनवते खायला. पोळी भाजी भाजी पुडी बनवते अशी खायला, एवढ्या पुड्या बनवते. एवढे मी एक एक अनारशी बनवली, कारण एवढं चार किलोचं बनवायचं आहे म्हटलं त्याला किती वेळ लागेल आपल्याला. एक आणि दोन थोडी करायची का अर्धा किलोचं थोडी करायचं आहे एवढ्या बारीक बारीक चानकुल्या करायला. त्याच्यामुळं मोठे मोठेच बनवती मी. अनारशाची एक अशी गंमत आहे का, म्हणजे पहिले मला अनारसे बनवता येत नव्हते बरं का. मी काय करायचे, असं कोणी बनवायला लागलं का तिथं जाऊन पाहायचे, कसे बनवत्या काय बनवत्या पाहायला जायचे. तर त्याच्यातले काही काही बाया ना, मी गेले का पटकन झाकून ठेवायचे, बनवत असल्या तर दाखवतच नव्हते मला. त्या काय म्हणायचं, त्यांना काय वाटायचं का अनारसे बिघडून जाते बा असं कोणी पाहिल्यावर, असं कोणी आल्यावर काय म्हणते, पायरवळा त्या बिघडा त्या. त्याच्यामुळं काय करायचं, काय काय बाया अशा पटकन झाकून ठेवायचे मी गेल्यावर. पण तसं काही नसतं, पायरवळा तर नाही, काहीच होत नाही बरं का, करायचं जर ठरल्या तर. आणि पहिली बात आहे ना, मना मन मोकळं करून जर काही बनवलं आणि कोणाला जर सांगितलं तर काही फरक पडत नाही, काहीच बिघडत नाही. आता बघा, मी चार किलोचं भिजत घातलेलं आहे आत्तापर्यंत. त्याला सगळं आठ आठ दिवस होत आले, भिजवलं, वाळवलं, गुळ कालून भिजत घातलं आणि आता मी बनवते बी, काही झालं नाही. मग कोणी पण येतं जातं घरात, तसं काही नाही. कोणी येतं जातं, पायरवळत नाही, काही नाही, काही नाही. बघा, एकदम मस्त येते बघा, असे तुटत नाही, फुटत नाही, काहीच होत नाही. पण ते काही काही बाया अशा इतक्या हलक्या जीवाच्या राहत्या ना त्या, तर त्या काहीतरी निमित्त लागतं त्यांना फक्त. आणि त्यांचं म्हणजे कोणाला दाखवायचं नाही, गुपचीत करायचं, गुपचीत खायचं. तसं आपलं काही नाही बरं काही. बघा, आपल्याला म्हणजे कसे बनवले तर आपल्या ते चांगल्याच येऊ राहिले, ते काही खराब होत नाही. आणि काही काही बायांचा जीवच त्या अन्न पाण्यात राहतो ना, तर ते दाखवत बी नाही, सांगत बी नाही कोणाला कसं बनवायचं काय बनवायचं. लय बकडा त्या काही काही बाया बनवायच्या वेळेस. पण मी खरं खरं नाही सांगते, मी कधी करेलच नव्हतं आणि मला येत पण नव्हतं, त्याची रेसिपी रेसिपी पण माहीत नव्हती. आणि तेव्हा काही मोबाईल नव्हते. आता तरी मोबाईलमध्ये पाहून बाया बनवत्या करत्या. तेव्हा काय आमच्या वेळेस मोबाईल नव्हते, काही नव्हते बरं का. पण आणि बाया काही दुसरं तिसरं कोणी नव्हते, आमचेच नातेवाईक होते, तरी पण ते दाखवत नव्हते. आणि जे एक व्यक्ती अशी होती ना माझ्यासाठी का ती मला सगळ्या गोष्टी शिकवायची, जवळ बसून शिकवायची, सांगायची, बनवायला लावायची. मी म्हणायचे नको माझ्या हातून चुकल नासल, पण ती म्हणायची नाही नासू दे, काही पण होऊ दे, कर, बनव, असं बनव, तसं बनव. खूप मला म्हणजे प्रत्येक गोष्टीला ती उभं राहायची आणि सांगायची, शिकवायची मला. तर म्हणजे तेवढी एकच व्यक्ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. बाकी सगळे भरपूर नातेवाईक होते माझे, पण ते मला कधी दाखवत नव्हते, शिकवत नव्हते. ते अजून मकडायचे, असे मकडायचे, त्यांना असं वाटायचं आम्हालाच येतं आणि आम्हीच करतो आणि आम्हीच खातो, याला यांना काहीच येत नाही. आणि खरंच येत नव्हतं. पण असं नाही करायला पाहिजे, ज्याला येत नसलं ना त्याला शिकवायला पाहिजे, त्याला त्याला सांगायला पाहिजे, एकदा नुकसान होईल, दोनदा होईल, तुला बरोबर येईल, तू कर, शिक, स्वतः शिकायचा प्रयत्न कर. असे काही लोक राहते शिकवणारे, पण काही लोक असे राहते मकडून, त्यांना असं वाटतं यांना काही आलंच नाही पाहिजे, काही सगळं काही आलं ते मग आपल्यालाच आलं पाहिजे, असे राहते काही लोक बरं का. पण आता किती काही तुम्ही माझ्याकडून किती अनारशा करून घ्या, नुकसान नाही होत काही नाही, एकदम मस्त अनारसे येत्या माझ्यावाले. आणि एखाद्या टायमाला बिघडायचं जर असलं ना तर किती सुगरण राहिली ना तिच्याजवळून बिघडायचं असलं तर बिघडणारच ते, काही गोष्टी, कोणती पण गोष्टी असं आहे. तर भरपूर म्हणजे मला इतका अनुभव आलेला आहे ना काही काहींचा, म्हणजे आपलेच नातेवाईक राहते पण तरी आपल्याला शिकवती नाही, सांगती नाही, पण बरोबर येतं माणसाला. माणूस काही कोणी का असं ना आईच्या पोटात काही शिकून येत नाही बरं का, वरती आल्यावरच शिकतं. काही गोष्टी करून पाहिल्या तरी येत्या, काही गोष्टी कोणाच्या पाहिल्या तरी येत्या, पण काही लोक लोक झाकूनच ठेवत्या, नुसतं लपून दरवाजे लावून लावू करते. अरे काय खायचीच वस्तू एवढं दरवाजे लावून काय करायचं, मी म्हणते करायचे. असे लोक आहे बरेच. म्हणजे काही काही बाया ना बनवेल जर असलं ना तर आपला जर आवाज बाहेर आला ना तर पटकन जाऊन कपडा टाकून झाकून ठेवायचे. असं बऱ्याच वेळेस मी अनुभवलेलं आहे आमच्याच नातेवाईकांचं. पण देवानी म्हणजे कोणाची पण चांगले दिवस येत्या, कधी बी दिवसाला कधीच माणसाने उतू मातू नये, कधी बी दिवस वाईट यायला वेळ लागत नाही, चांगले यायला वेळ लागत नाही. आपली नीतिमत्ता चांगली ठेवायची म्हणजे आपण चांगलंच होतं आपलं सगळं काही. असं बऱ्याच ठिकाणी पाहिले मी, का बनवत असले का झाकून ठेवते, नाही तर मग दरवाजा ते उभं राहायचं, ती व्यक्तीला बाहेरची बाहेर काढून द्यायचं. तसं काही नाही बरं का. मी तर आता तर मी तर म्हणते माझं इकडं मी एवढं चार किलोचं पीठ भिजवेले ना, चार बी बाहेर आल्या ना तर मी कधी दरवाजा लावणार नाही. मी त्यांना म्हणाल बसा बनवा, तुम्ही खा आणि मला पण बनवू लागा, पण मी कधीच दरवाजा लावणार नाही.
पण होत्या अशा काही काही बाया पहिले बरं का, पण असं नाही करायला पाहिजे. आणि आता जो हा व्हिडिओ आहे ना, त्यांनी जर कधी पाहिला ना, कदाचित त्या पाहतच असतील, जर पाहिला ना त्यांना शंभर टक्के स ठसल का या बाईनं हा व्हिडिओ कशामुळं टाकला, असा का टाकला, असं कर केलेलं जसं तसं त्यांना सु म्हणजे कळल बा हा व्हिडिओ कशामुळं आला आहे असं. अनारशा म्हणजे आमच्याकडं कधी बनवतच नव्हते आमचे, म्हणजे आम्ही लहान असताना आमचं खटलं पन्नास माणसांचं खटलं होतं, मोठं खटलं होतं, बनवायचे. पण मग कसे ते मोठालेच माणसं मोठालेच बाया बनवायच्या, पोरी सुरींच्या हातात काही हे कामं येत नव्हते आम्हाला, आमचे कामं दुसरेच राहायचे. त्याच्यामुळं आम्हाला काही याच्यातलं बारीक बिरीक एवढं काही कळत नव्हतं बरं का, त्याच्यामुळं आम्हाला काही येत नव्हतं. आणि ज्या त्या बायांना अशा झाकून ठेवायच्या, दरवाजे लावून करायच्या, मी गेले का लपून ठेवायच्या, तर त्या कशा राहत्या, एकले टेकले आईबापाची मुलं मुली, एक नाही तर दोन, टिकवा टिकवी, त्यांना म्हणजे तेवढेच कामं करायचे, खायचे, झाकून पिशीत घालून आणायचं, घरात झाकून खायचे, असे कामं त्यांचे. तसे आमचे कामं तसे नव्हते. आमचं खूप मोठा खटला होता, एवढा मोठा खटला होता ना म्हणजे आम्हाला काय असं झाकून लपून नव्हतं काही खायला, सगळं मोकळ्यावर होतं काय असेल ते. आणि असं त्याच्यामुळं आम्हाला त्याची करायची एवढी रेसिपी ते माहीत नव्हतं बरं का. पण माझी जी व्यक्ती जी होती ना, एक व्यक्ती माझ्या जवळची, तिने मला सगळं शिकवलं, सगळं शिकवलं. म्हणजे मला काहीच येत नव्हतं, सगळं तिने स्वयंपाक बनवायपासून तर सगळ्या, आता मला दोनशे माणसाचा स्वयंपाक तुम्ही करायला लावला तरी मी करते, आणि कर केला पण मी भरपूर दिवस केला तो स्वयंपाक, तसं काही नाही. आणि एक वेळेस तर असं झालं म्हणजे करंजा करत होतो आम्ही
कमी करा.
एका ठिकाणी, आणि
गॅस गॅस.
एका ठिकाणी आम्ही ना करंजा करत होतो, आणि एका एका व्यक्तीने काय केलं, ती तेलाची कढई गॅसवर ठेवून दिली. ते तेल कधी ठेवलं होती ते मला काही माहीत नाही बरं का. मी काय केलं, ते तेल आहे ना तापून जायला होतं खूप. मी गेली आणि ते करंजा ठेवायला गेली तर कढई तापून जायला होती खूप. मग मी काय केलं, गॅस पटकन बारीक केला आणि म्हटलं आता तापेल, रिकामा गॅस चाललाय तर आपण थोडं तळू. मी तळायला घेतलं, म्हणजे त्या करंजा तळायला लागली मी. आता ते तेल जर अर्धा तासापासून तापत होतं तर त्याला तर वर वाफा निघत होत्या, ते तरी मी बंद केल्यावर टाकली ती करंजी, तरी पण मग ते तेल तापेलच होतं ना, तिने ताव जास्त धरेल होता. तर ती दोन तीन अनार दोन तीन करंज्या आहे ना अशा लाल जरद झाल्या त्या बरं का, खूप लाल होऊन उठल्या, कारण ते तेल केव्हाच उकळत कोणी ठेवलं होतं मला ते पण नव्हतं माहिती. आणि ते गेलं लाल जरद त्या करंज्या होऊन.
आणि समोरच्या व्यक्तीने म्हणजे समोरच्या व्यक्तीला काय वाटलं या बाईला तळताच येत नाही. तिने लगेच मला बाजूला केलं तिथून, म्हणे नाही नाही तुम्हाला नाही का म्हणे, बळच बाहेर कोणी बोलवलं नाही काही नाही काही नाही, बळच म्हणे तुम्हाला ना बाहेर बोलवलं म्हणे. मी येड्यावानी म्हटलं हा बोलवलं असेल, मी लगेच बाहेर निघून गेले. गेले तर मी पाहिलं तर बाहेर कोणीच नाही. मग दुसऱ्या व्यक्तीने ऐकलं होतं, ते पाहिलं होतं दुसऱ्या व्यक्तीने का बा तुम्हाला बाहेर का बरं पाठवलं त्यांनी, मग तुमच्याकडून अशा करंज्या लाल झाल्या. आता मी म्हटलं बाई माझी काय चूक होती त्याच्यात बा, तुमच्या तुम्हीच कोणी तेल इतक्या वेळचं तापत ठेवून द्यायला होतं, मलाच माहीत नाही. मी धरली करंजी दिली टाकून त्याच्यामध्ये. मग म्हणजे असे हे चिटके बिटके खाणारे ना असे जीव काढे राहत्या. एक दोन करंजी लाल झाली होती तर काय झालं होतं, ती काय मुद्दाम थोडी लाल केली होती का, ते तेल कोणीतरी तापत ठेवलं होतं, कोणीतरी ते तेल किती वेळचं तापवलं होतं किती वेळचं नाही. मी गेले आणि दिली टाकून त्याच्यात करंज्या, दोन तीन करंज्या झाल्या लाल. आणि समोरची व्यक्ती एवढी जीव काढी, तिने लगेच मला बाहेर पाठवून दिलं, म्हणजे तुम्हाला बाहेर बोलवलं बाहेर बोलवलं. अरे पण मग तुम्ही बाहेर पाठवूस तर तुम्ही समजून सांगू शकत होते ना का थोडं तेल थंड होऊ द्या मग टाका. माझ्या नाही लक्षात आलं बा थंड होऊ द्यावा मग टाकावा. आपलं कसं मोकळं खायचं मोकळं राहायचं, आपल्याला काही झाकून लपून आवडत नाही पहिल्यापासून. पहिल्यापासून मला ते झाकून लपून आवडत नाही. आणि ते झाकून लपून खाणारे असते ना ते चिटक्या बिटक्यावाले, ते असे जीव काढे राहते. म्हणजे एवढी मोठी बाई आज मी म्हणजे इतकं दिवाळीचा स्वयंपाक माझा इतका राहतो आणि कोणता पण राहू द्या, माझा उन्हाळी वाळवण राहू द्या, घरातला स्वयंपाक रोजचं जेवणाचं राहू द्या, कोणता पण राहू द्या, माझं मन मोकळं करून राहतो सगळं काय स्वयंपाक. याच्यात जे पाहणारे असतील ना त्यांना ते ज्यांना कळेल ना ते ते पण म्हणतील का खरंच यांचा स्वयंपाक मन मोकळं करून राहतो. आणि ज्यांनी मला असं घडवली ना ते पण म्हणतील का खरंच गाडी आपल्याकडूनच काहीतरी घडवलेली आहे, असं आहे. तर माणसाने कधी कोणाला असं नाव नाही ठेवू, कधी कोणाला असं तुच्छ नाही समजू, कधी कोणाला म्हणजे लई आपल्याला स्वतःला लई येत असेल तर समोरच्याला काहीतरी येतं किंवा नसेल येत तर त्याला समजून सांगायचं, त्याच्याकडून करून घ्यायचं, त्याला दाखवायचं असं नाही असं करा तुम्ही, असे नाही असं होतं, तशाने तसं होतं, असं हे पण करायचं. पण असं स्वतःला एवढं शहाणं समजायचं नाही. आणि एक्कल खुऱ्या आणि काय ते एक्कल खुऱ्यात राहण्यात लई मजा आहे का हो खरंच? हं, लय मजा आहे का एक्कल खुऱ्यामध्ये राहणं? तुमच्याजवळ किती प्रॉपर्टी राहू द्या ना, एक्कल खुऱ्याचा काय उपयोग आहे सांगा ना मला. तुम्ही दरवाजा लावून जर खाता असले तर काहीच उपयोग नाही. शेवटी ते कायम तुम्हाला ती सवयच तशी दरवाजा लावून खायची, दरवाजा कधीच तुमचा उघडा राहणार नाही चाले गेल्यासाठी. माणसाने कधी बी एक ते पहिले जसं सांगेल, एक तीळ सात जणांनी खावा, असे पहिले लोक म्हणायचे, एक तीळ सात जणांनी खावा. आता ते एक तीळ कोणी सात जण नाही खायचे, पण निदान पाणी तरी पे म्हणावं समोरच्या व्यक्तीला, कोणी आले आपल्या दारात तर. असं दरवाजा लावून नाही घ्यावा. आता तर असं निघालंय, अहो फोन जर केला ना एखाद्या पाहुण्याला, घरी का तुम्ही, आम्ही येऊ राहिलो, ते डायरेक्ट सांगत मी घरी नाही ये, मी आमच्या आमच्या गावाला जायले. आणि ते घरीच राहतं, ते घरीच राहतं बरं का. पण ते काय म्हणतं, मी गावाला राहिले, मी घरीच नाही का. काय तरी कमी पाहुणे घेऊन बसायचं आणि त्यांचे भांडे धुवायचे आणि त्यांना चहा करायचा आणि पाणी करायचा. अरे पण तुमच्या घरी पाहुणे जर नाही आले ना नातेवाईक, तर काहीच मजा नाही, काहीच मजा नाही. निम्मीन तीन माकडं, याचं तोंड पाहायचं, त्याचं तोंड पाहायचं, याचं तोंड पाहायचं, फक्त दार लावून बसायचं घरामध्ये. काहीच मजा नाही त्याच्यामध्ये, काहीच मजा नाही त्याच्यामध्ये. जे घर भरलेलं राहतं, येता जाता कुणी आपल्या संग बोलतं चालतं. आणि संध्याकाळ झाली तर कोणी दारावरून चाललं तर त्याला बघा, आता पण लोक रामराम घालत्या, कोणी बी हात करतं, बसले का, उठले का. म्हणजे असे माणसाला ती माणुसकी पाहिजे काही गोष्टीची. नुसतीच कमवून आणि बोकंडी बांधून नाही न्यायचं आहे आपल्याला काही गोष्टी. कोणी कोणाचं बोकंडी बांधून देत पण नाही. तुम्ही किती कमवा, किती कमवा, कोणीच बोकंडी बांधून देत नाही. माणसासंग फक्त हेच येणार आहे, आपण दोन गोष्टी बोलू प्रेमाने, तेच कोणाच्या आठवणीत राहणार आहे. आपण कोणाला बी तांब्याभर पाणी देऊ, अर्धी भाकर देऊ, भुकेल्याला भूक जाणू, ते आपल्या संग येणार आहे. बाकी आपल्या संग काहीच येणार नाही, काहीच नाही येणार. तर असे मला ते करंज्या करताना, अनारसे करताना मला एक ते खूप अशी ध्यान येतं त्या गोष्टीचं, कशा करायच्या बायका बा पहिल्या सांगत नव्हत्या, दरवाजे लावून घ्यायच्या, झाकून ठेवायच्या पटकन माणूस घरात गेला का. आणि आपण जर रेसिपी विचारली तर अहो ते असं करावं लागतं, अहो ते तसं करावं लागतं, आणि मी तुम्हाला नंतर सांगाल बरं का बनवायच्या वेळेस, मी बनवायच्या वेळेस सांगाल बरं का नंतर तुम्हाला. असं असं पटवून आणखीन इतकं गोडंब्यापणा करून त्या व्यक्तीला बाहेर काढून दिलं असेल, पण कधीच समजून सांगितलं नसेल का हा बाई असं नाही असं बनवा तुम्ही, तुम्ही <clears throat> तुम्ही तांदूळ तर भिजत घाला, मी तुम्हाला सांगते कसं करायचं काय करायचं, असं नाही. हो तुम्हाला सांगते हा, मी तुम्हाला आता ना मला वेळ नाही बरं का हो, मी तुम्हाला नंतर खरंच सांगते बरं का हो, खरंच सांगते हा, मी तुम्हाला नंतर खरंच सांगते. अहो एवढं कुठं पटवते का हो, म्हणजे माणूस काय एवढं येडं आहे का हो? एवढं येडं नसतं, किती समजा किती कोणाला आलं बी नाही आलं तर एवढं येडं नसतं बरं का. तर खरंच माणसाने माणसाला म्हणजे कसं म्हणते ना, ते काय मारलं मारलं ना एखाद्याला टोला तर ते विसरून जातं, पण काय कायच्या गोष्टी इतक्या लक्षात राहत्या ना, तर खरंच हसायला येतं मला आता हसायला.
खरंच म्हणजे असं नाही का काही काही लोकांना काय त्याचं काय अभिमान वाटतो एवढा आणि काय नाही ते त्यांनाच माहिती. पण ते चिटके बिटके करणाऱ्यांना म्हणा तुम्ही आमची बरोबरी कधीच करू नका, कधीच करू नका. आम्ही ताजंच खाऊन चांगलंच राहू, ताजंच राहू. आमची बरोबरी तुम्ही फक्त बँक मोठी करा. चिटकेवाल्याला म्हणा तुम्ही फक्त बँक मोठी करा, तुम्ही मनाने मोठे होऊ नका, तुम्ही माणुसकीने मोठे होऊ नका, फक्त तुम्ही बँक मोठी करा. आमची बरोबरी तर तुम्ही कधीच करू नका. आम्ही मनाने मोठे आणि तनाने मोठे. चिटके बिटकेवाल्याला मला नक्की हा व्हिडिओ पहा, मला कमेंट करून सांगा का तुम्ही असा व्हिडिओ का टाकला. अशी चिटके बिटकेवाल्यांची गंमत आहे. हा ना, खरंच ना, मला कधीच म्हणजे मी मी कधी पण गेले का मला येत नव्हतं, मला कडू लाडू पण येत नव्हते बरं का मला करता. मेथीचे लाडू म्हणते ना ते पण येत नव्हते मला करता. खरंच म्हणजे कसे करते मला माहितीच नव्हतं. कारण खटल्याच्या घरात पोरींना एवढं काय म्हणजे करायला वेळ येत नव्हती. पोरी सोरी काय एवढा लोकांचा स्वयंपाक बी करू शकत नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला स्वयंपाक करायचा बी शिकवत नव्हते आणि काहीच नव्हते का हे करा का ते करा, आम्हाला बाहेरचेच कामं राहायचे. आणि पहिले लोक काय असे लवकर लग्न करून द्यायचे, असे पोरींना पार सगळं सा कळस्तोवर सगळं समजस्तोवर निम्म्या वयाच्या वस्त स्वयंपाक करस्तोवर हे काही कळत नव्हतं, ठेवतही नव्हते त्यावर, लवकर लग्न करून द्यायचे. सासू गालगुच्चे धरायची, जुडू नाही काढायची तरी टप्पर नव्हती राहत कोणाची बोलायची म्हणायची काही. आताची सा सून तर चांगली सासूची गालजुडी, गालगुच्चे धरायला जर गेलं तर तिची जिपऱ्या तोडून घेईल, तिला नखानं बुचकून घेईल आताची सून. सांगा बरं कमेंट करून मला, आताची सून गालगुच्चे धरू देईल का तुम्हाला? नाही धरू देणार. एखादी सून तर ती नरड्यात झोपात सासूला नरडं दाबून मारायला चुकायची नाही गालगुच्चे धरले तर. चला कोणाकोणाचं फराळाचं झालं नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या अनारशा झाल्या, माझा सगळा स्वयंपाक झाला बरं का. आता शंकरपाळ्या झाल्या, शेव झाला, चिवडा झाला, अनारशा झाल्या. आता मस्त बघा या अनारशा किती भारी करते पा मी. म्हणजे मी चाळणीत ठेवते बरं का, आधी आधी चाळणीत ठेवते म्हणजे तेल आहे ना निथरून जातं, नाहीतर नंतर तेलकटच राहत नाही. तिथं आपण जर डायरेक्ट भांड्यात ओतलं ना ते लगेच तेलकट होऊन जातं. हे बघा किती छान किती मस्त कलर आला पा. बघा जे झाकत होते ना ते रुमालाने पटकन मी आल्यावर त्यांना म्हणा बघा कसे अनारसे मोकळं मन मोकळं करून बनवले, या खायला दिवाळीचं फराळ. हे बघा अजून बनवते मी, झाले नाही बरं का बनवायचे, गरम गरम बनवणार आहे आता. थोडे बनवले, थोडे म्हणजे हे बघा अजून एवढे बनवले तरी अजून भरपूर बनवायचे, या गरम गरम खायला.
ए बाबा, अरे व्हिडिओ चालू आहे ना दादा. दाखव दाखव, यम्मी दाखव, यम्मी यम्मी कसं आहे दाखव दाखव, तिकडे दाखव दाखव. यम्मी यम्मी, बघा बघा माझा नातू कसं खातो. यम्मी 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 ना. हम्म. कर बंद.
बंद कर.
हा? अरे दिसत नाही ना, खाली वाक खाली वाक. आ, आता दाखव आता दाखव दाखव दाखव. आता दिसत नव्हतं ना तू.
पायजामा कुठे ठेवला रे?